नमस्कार, मी vijay gaikwad, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहोत vidhan bhavan परिसरामध्ये. आज विधिमंडळाच्या अधिवेशन पहिला दिवस होता. हे हिवाळी अधिवेशन केवळ दोन दिवसासाठी आयोजित केलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय मागण्या या तब्बल एकवीस हजार नव्याण्णव कोटी रुपयांच्या मांडण्यात आलेल्या आहेत. आज वित्तमंत्री अजित पवार यांनी त्या विधानसभेमध्ये मांडल्या, त्या विधान परिषदेमध्ये देखील मंजुरीसाठी दिलेल्या आहेत आणि त्यावरती आज आणि उद्या सखोल अशी चर्चा होणार आहे. या अधिवेशन काळातील ज्या पुरवणी मागण्या आहेत त्या मागण्यांकडे आपण नजर जरी टाकली तरी सामाजिक प्रश्नांचा समतोल साधण्याचा पुरेपूर प्रयत्न महाविकास आघाडी सरकारने केला आहे. आपण पाहू शकतो की या अर्थसंकल्पीय मागण्यांमध्ये जवळपास महाज्योती जी ओबीसी समाजाच्या विकासासाठी जी संस्था आहे तिला एक्क्याऐंशी कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. तसेच मराठा समाजाच्या विकासासाठी जी सारथी संस्था स्थापन केली होती तिच्यासाठी ऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. प्रमुख विषय विरोधक सातत्याने त्याचा आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांवरती आरोप करत होते. त्या शेतकरी मागण्या, अवकाळी पावसामध्ये जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं त्या मागण्यांच्या पोटी जवळपास दोन हजार दोनशे पंचवीस कोटी म्हणजे सव्वा दोन हजार कोटीची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये जो धान उत्पादक शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मुद्दा होता त्यासाठी देखील राज्य सरकारने जवळपास दोन हजार आठशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. या सगळ्या पुरवणी मागण्यांकरता आपण जर पाहिलं तर विरोधक सातत्याने हे आरोप करत होते की महाविकास आघाडी सरकार हे शेतकऱ्यांना नाराज करत आहे. मागील काळात जर पाहिलं तर कोरोनामुळे पूर्ण अर्थव्यवस्था विस्कळीत झाली होती. राज्याचे जे आर्थिक विकासाचे आणि आर्थिक उत्पन्नाचे जे स्रोत होते ते सातत्याने घटले होते. ते घटणारे स्रोत त्यामुळेच कॉन्टिजन्सी फंड असेल, आपत्कालीन निधीतून मोठ्या प्रमाणात तरतूद केली होती. त्या सगळ्याचा बॅलन्स करण्याचा प्रयत्न ह्या एकवीस हजार नव्याण्णव कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पीय मागण्यांमधून केले आहेत. यामध्ये आज दोन दिवस चर्चा होईल, विरोधक यामध्ये आक्षेप नोंदवतील आणि सखोल चर्चा होऊन ह्या विधिमंडळामध्ये या मागण्या मंजूर होतील. मुख्यत्वे अधिवेशन आयोजित करण्याचं जे कारण होतं त्या या अर्थसंकल्पीय मागण्या होत्या, कारण की घटनेच्या तरतुदीप्रमाणे प्रत्येक पैसा हा जेव्हा राज्य सरकारला खर्च करायचा असतो त्यावेळेस विधिमंडळाची मंजुरी घेणं अपेक्षित असतं आणि त्याचसाठी हा सगळा अट्टहास धरण्यात आला होता. आज या अधिवेशनातील अर्थसंकल्पीय मागण्यावर चर्चा सुरू होईल. उद्या त्या मतास टाकल्या जातील आणि उद्याच त्या अर्थसंकल्पीय मागण्या मंजूर होतील आणि जे काही राज्य सरकारचे जे प्रलंबित प्रकल्प आहेत जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इंदू मिलमध्ये प्रस्तावित होणं त्यासाठी देखील चारशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या मागण्या एकत्रितरित्या मंजूर होतील उद्या, असंच एकंदरीत चित्र आहे. आपण इथे थांबूयात आणि विधिमंडळाच्या ज्या घडा घटना आणि घडामोडी आहेत त्यावर Max Maharashtra च्या वतीने आपल्याला सातत्याने अपडेट्स दिल्या जातील. येथे घटनांचं विश्लेषण देखील केलं जाईल. त्यासाठी आमच्याशी तुम्ही कनेक्टमध्ये राहा. आमची वेबसाईट आहे W W dot Max Maharashtra dot com. आमचं यूट्यूब चॅनल देखील आहे, त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि फेसबुकच्या ज्या साईट आहे त्याच्यावरती आपण निश्चितपणे याबद्दल कमेंट्स द्या. तुर्तास थांबूया. मी vijay gaikwad, Max Maharashtra साठी मुंबई.